मंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे खंडणीची मागणी, पत्रकार तुषार खरातला पोलिसांकडून अटक. मंत्री जयकुमार गोरे यांची बदनामी थांबवायची असेल तर 5 कोटी रुपयांची खंडणी द्या, अन्यथा आणखी महिलांकडून खोटे गुन्हे दाखल करायला सांगेन, अशी धमकी दिल्याप्रकरणी तुषार खरात याच्यावर दहिवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी स्वतः या प्रकरणी तक्रार दिली आहे. तुषार उर्फ तात्यासो आबाजी खरात असे या संशयिताचे नाव आहे. याबाबत मंत्री जयकुमार गोरे यांनी दिलेल्या तक्रारीत म्हटलंय की तुषार खरात हे मतदारसंघातील रहिवासी आहेत. तुषार खरात हे माण तालुक्यामध्ये तसेच मुंबई येथून वार्तांकन करत असतात. तसेच सोशल मीडियावर लय भारी न्यूज चॅनल व त्याच नावाचे फेसबुक अकाउंट चालवतात. त्याच्या माध्यमातून त्यांनी जून 2024 पासून ते आज अखेरपर्यंत वारंवार माझ्याबाबत सोशल मीडियावर जाणीवपूर्वक, हेतुपुरस्सर मानहानीकारक व बदनामीकारक पोस्ट प्रसिद्ध केल्या आहेत. या प्रकरणी मंत्री गोरे यांनी खरात याच्या विरुद्ध दहिवडी येथील दिवाणी न्यायालय व उच्च न्यायालयातही दावा दाखल केला आहे. मंत्री जयकुमार गोरे यांनी तक्रारीत पुढे असे म्हटले आहे की तुषार खरात यांच्याबाबत न्यायालयात दावे दाखल केले असताना काही दिवसांपूर्वी खरात यांनी माझे कार्यकर्ते बळवंत पाटील यांना मुंबई येथे बोलवून घेतले. त्यावेळी त्या भेटीत खरात हे पाटील यांना म्हणाले की जयकुमार गोरे यांना मिटवून घ्यायला सांगा, अन्यथा त्यांचे मंत्रिपद मी घालवणार आहे. मला फार मोठ्या राजकीय लोकांचा वरदहस्त आहे. सातारा शहर पोलीस स्टेशन येथे गोरेंवर दाखल असलेल्या महिलेच्या संदर्भात बनावट तक्रार केली आहे. ती तक्रार राज्यपाल यांच्याकडे केली असून त्याची क्लिपही मी बनवली आहे, अशी माहिती खरात यांनी बळवंत पाटील यांना दिली. अशा प्रकारे तुषार खरात यांनी जाणीवपूर्वक बदनामी करण्याच्या उद्देशाने खोटी बातमी पसरवली. तसेच तुषार खरात यांनी बळवंत पाटील यांना मिटवायचे असेल तर मंत्री जयकुमार गोरे यांना 5 कोटी रुपये द्यायला सांगा, त्यामधील 1 कोटी रक्कम तक्रारदार महिलांना देणार आहे, उर्वरित रक्कम माझ्यासाठी ठेवणार असल्याचे खरात म्हणाले. त्यावर बळवंत पाटील यांनी तुषार खरात यांना सांगितले की मी गोरे साहेबांशी बोलतो आणि तुम्हाला सांगतो. याशिवाय म्हसवड येथील मंत्री गोरे यांच्या परिचयाचे असणारे विजय घट हे दहिवडी येथे असताना त्यांच्याशीही खरात यांनी फोन करून संपर्क साधून हे प्रकरण मिटवण्यासाठी 5 कोटी रुपयांची मागणी केल्याचे तक्रारीत म्हटले आहे. दिनांक 8 मार्च रोजी दहिवडी येथे मंत्री गोरे यांना बळवंत पाटील व बंडू घट हे भेटले. त्या दोघांनी वरीलप्रमाणे तुषार खरात हे प्रकरण मिटवण्यासाठी 5 कोटी रुपये मागत आहेत असे सांगितले.
त्यामुळे तुषार खरात हे हेतुपुरस्सर बदनामी करण्याची धमकी देऊन व आणखी महिलांना खोट्या तक्रारी करायला लावण्याच्या साथीदारांसह कट रचून खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी दिली व बळवंत पाटील व बंडू घट यांच्यामार्फत ५ कोटी रुपयांची खंडणीची मागणी करत असल्याचे तक्रारीत म्हटले आहे.
इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.